युवा नेतृत्व, दिग्रसचे प्रसिद्ध विधिज्ञ ऍडव्होकेट विवेक भाऊ बनगिनवार, प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा पश्चिम विदर्भ प्रमुख, भाजपा व्यापारी आघाडी महाराष्ट्र, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रवींद्र हरगळे, श्री विजय इकडे, श्री संदीप झोडगे, श्री सतीश म्हात्रे, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. भाजपाचे प्रदेश सदस्य ऍडव्होकेट विवेक बनगिनवार यांना शुभेच्छा देण्याकरिता आज दुपारी 2 वाजता उपस्थित राहण्याचे आवाहन. आज दिनांक 23 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता भाजपाचे प्रदेश सदस्य तथा दिग्रसचे प्रसिद्ध विधिज्ञ ऍडव्होकेट विवेक बनगिनवार यांचा वाढदिवस साजरा करण्याच्या दृष्टीने त्यांचे कार्यालय बनगिनवार कोर्ट येथे उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. दुपारी 2 वाजता ऍडव्होकेट विवेक बनगिनवार चाहत्यांच्या शुभेच्छा स्वीकारणार आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.